माण बुलेटिन न्यूज नेटवर्क, अचूक माहिती, ठाम मत.
दारूबंदी, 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 दारूबंदी.
पळशीच्या ग्रामसभेत दारूबंदीसाठी महिला आक्रमक.
पहिला ठराव दारूबंदीचा, दुसरा ठराव जुगार आणि मटकाबंदीचा आणि तिसरा डॉल्बी आटोक्यात वाजवायचा. घ्यायचा का? पुन्हा एकदा हात वर करून ठीक घ्या.
दारूबंदीचा ठराव महिलांनी केला एकमताने मंजूर. पळशी तालुका माण येथील हनुमान मंदिरात दारूबंदीसह अवैध व्यवसायावर बंदी आणण्याच्या अनुषंगानं महिलांची ग्रामसभा घेण्यात आली. गावाच्या इतिहासात पहिल्यांदाच दारूबंदीसाठी महिला मोठ्या संख्येने एकवटून आल्या. या ग्रामसभेत महिलांच्या एकमतानं दारू, गुटखा, मटका, जुगार या अवैध व्यवसायावरील बंदीचा ठराव मंजूर करण्यात आला. ग्रामसभेमध्ये बोलताना महिला आक्रमक होत भावना विवश झाल्या.
तिच्यामध्ये करण्याची खूप क्षमता असते, पण ती करू शकत नाही काहीच, कारण तिला खूप मन मारून जगावं लागतं. आणि एवढीच माझी कळकळीची आणि तळतळीची विनंती आहे की दारूबंदी जर झाली तर तिचा आयुष्य, तिचा जे संसार आहे तो कुणाच्या स्वर्गापेक्षा काहीच कमी नसणार आहे. नक्कीच तिचा संसार हा सुखी असणार आहे आणि ती खूप आणि खूप सुखी जगणार आहे.
त्यांनी सुद्धा उद्या जर दुकानं दारूची चालू झाली तर तिथं जाऊन सगळ्यांनी उभं राहिलं पाहिजे आणि ग्रामपंचायतीला सुद्धा घेऊन उभं राहिलं पाहिजे. हाच माझा एक ठामपणे निर्णय आहे तुमच्या पुढं. आज जशा उपस्थिती आहे ना तशा उद्या सुद्धा तुम्ही उपस्थिती तिथं राहिला पाहिजे. आजच्या दिवस उपस्थिती राहून चालणार नाही. आणि मी केशव भाऊ यांना सुद्धा सांगते की तुमची जेवढी टीम आहे तेवढी घेऊन तुम्ही तिथे हजर राहिला पाहिजे. आजच्या दिवस नाही किंवा दारूबंदी झालीच पाहिजे म्हणून नाही, पण कायम पातूर ही निर्णय घेतलाच पाहिजे.
घेते का की आज आमच्या देवगड समाजात दीड दीड दोन दोन लाख रुपये उचली घेऊन माणसाचे काम करायला सहा महिन्याचे जातात, ते दोन लाख रुपये त्यांचे जुगारीवर आणि दारूवर जातात. आज आमची मुलं शिक्षण करतात, आम्ही व्यवसाय आमच्या पाठीमागं का पडतो? तर आमच्या मुलांना चार रुपये भरण्यासाठी आम्ही ह्याच्यासाठी पाठीमागं पडतो. आज आमच्या लोकांना, मुलांना आमच्या सवलती भरपूर आहेत सरकारी, परंतु आमचे नवरे घरात आम्हाला चार रुपये देत नाहीत, ह्याच्यामुळेच आमची परिस्थिती पाठीमागे राहिलेली आहे. आज जे पप्पू डॉक्टरने जे केलेले आहे, जे योग्य नेमलेले आहे, त्याला आम्ही सहकार्य करणार आहे. आमच्या सगळ्या गावासाठी व समाजासाठी सगळं जे केलेलं आहे चांगलेच केलेले आहे.
यापुढे गावात अवैध दारू विक्री करून दिली जाणार नसल्याचा इशारा उपस्थित महिलांनी दिला. पळशी गावचा विस्तार मोठा असून घराघरात नोकरदार वर्ग असल्याचं पाहायला मिळतं. सर्वच क्षेत्रात गावाचा नावलौकिक चांगला आहे. मात्र कित्येक वर्षापासून हातभट्टी, देशी विदेशी दारूची विक्री या गावात राजरोसपणे सुरू आहे. या दारू विक्रीतून अनेक कुटुंब, तरुण पिढ्या उद्ध्वस्त झाल्यात. अनेकांना जीव गमवावा लागतोय, तर काहींना कायमस्वरूपाच्या अपंगत्वाला सामोरं जावं लागतंय.
संपूर्ण गावात दारूबंदी करण्यासाठी गेल्या आठवड्यापासून सरपंच शांताबाई खाडे, उपसरपंच केशव खाडे मुगदे, सर्व सदस्य, महिला वर्ग यांनी पुढाकार घेत महिलांची ग्रामसभा घेण्याचं आयोजन केलं होतं. आज सकाळी हनुमान मंदिरात गावासह वाड्यावस्तीवरील महिलांनी बहुसंख्येने हजेरी लावली. या ग्रामसभेत महिलांनी आपल्या तिखट प्रतिक्रिया व्यक्त करत दारूबंदीचा सूर आळवला. दारूबंदी झालीच पाहिजे, दारूबंदी कायमस्वरूपी झालीच पाहिजे या घोषणा देत दारूबंदीचा ठराव मंजूर करण्यात आला.
दारूबंदी, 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 दारूबंदी.
यापुढे गावात दारू विक्री केली जाणार नाही, तसेच अवैध व्यवसाय चालू देणार नसल्याची भूमिका महिलांनी मांडली. दारूबंदीसाठी महिलांची कमिटी स्थापन करण्यात येईल. ग्रामपंचायत व कमिटीच्या माध्यमातून अवैध व्यवसायांवर आळा घालण्यात येईल. तसेच त्याला पायबंद घालून पुन्हा अवैध व्यवसाय सुरू केल्यास पोलिसांच्या मदतीनं कायदेशीर कारवाई केली जाईल, असा इशारा महिलांनी या ग्रामसभेत दिला. ग्रामसभेचे प्रोसिडिंग तयार करून त्याचं वाचन ग्रामविस्तार अधिकारी शरद जाधव यांनी करून झालेला ठराव मंजूर करण्यात आला असं जाहीर केलं. म्हसवड पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी मोबाईलवरून मार्गदर्शन करत यापुढे अवैध व्यवसाय सुरू राहिल्यास कठोर कारवाई करण्यात येईल असं आश्वासन दिलं. यावेळी म्हसवड पोलीस ठाण्याचे देवा खाडे, अभिजित भादुले, जगन्नाथ लुबाळ पोलीस अंमलदार उपस्थित होते. यावेळी सरपंच शांताबाई खाडे, उपसरपंच केशव खाडे मुगदे, सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ उपस्थित होते. तर जिल्हा नियोजन समिती सदस्य डॉक्टर राजेंद्र खाडे यांनी आजच्या कार्यक्रमाचं यशस्वी नियोजन केलं. डॉक्टर शशिकांत डोईफोडे, ग्रामपंचायत सदस्य फुलाबाई साबळे, हरिभक्त परायण नारायण गमरे गुरुजी, नामदेव वनवे आदींची भाषणं झाली. माण बुलेटिन न्यूज नेटवर्कसाठी दौलत नाईक, पळशी.